मनसे प्रमुख raj Thackeray, तुम्ही खरंच एक परिपक्व राजकारणी आहात, खरंच तुम्हाला मानलं, सलाम आहे खरंच. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलला आपण सबस्क्राईब करावं हीच एक विनंती. मित्रांनो, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशा पद्धतीच्या चर्चा सर्वच क्षेत्रामध्ये झडत होत्या. राजकारणाला, महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक असं समीकरण जे समीकरण अगोदर कधीच गेल्या अठरा वर्षामध्ये घडलं नाही, ते समीकरण पाहायला मिळणार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साही वातावरण होतं. कुतूहलानं या युतीकडं पाहिलं जात होतं. मुळामध्ये raj Thackeray हे महेश मांजरेकर यांना मुलाखत देत असताना त्या ठिकाणी त्यांनी एक वाक्य बोलून गेले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. राज मुलाखतीमध्ये बोलत असताना असं म्हटले की आमची युती किंवा आमच्या दोन भावांचं एकत्र येणं हा अतिशय क्षुल्लक आणि लहान विषय आहे. महाराष्ट्र हा या युतीपेक्षा कितीतरी मोठा आहे. आणि त्यानंतर लगेच udhhav Thackrey यांनी सुद्धा या गोष्टीला सकारात्मक प्रतिसाद दिला. संजय राऊत असतील, त्याचबरोबर उबाठा गटातील अनेक नेते असतील, त्यांनी सुद्धा सिग्नल दिला. परंतु दुसऱ्या बाजूला मनसेचे कोणतेही नेते या युतीबद्दल सकारात्मक तर नव्हतेच नव्हते, परंतु त्यांना मागील काही काळामध्ये आलेला अनुभव आणि उबाठा गटाचं जे राजकारण चालत आलेलं आहे ते त्यांना पक्कच माहीत होतं, ते जनतेला माहीत नव्हतं आणि ते राजकारण राज यांनी खऱ्या अर्थानं कोळून प्यायलेलं आहे, त्याचेच आज समज आलेला आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये काहीच अलबेल सध्या दिसत नाही आहे. प्रत्येकजण सत्तेकडं सध्या आकर्षित होत असताना दिसतोय आणि त्याचाच परिपाक म्हणजे माननीय पवारसाहेब यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी दर्शवलेले एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं होतं. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या प्रश्नावरती त्यांनी आपलं बोट सुप्रिया ताई सुळे यांच्याकडे केलं. सुप्रियाताईच या युतीबद्दल निर्णय घेतील अशा पद्धतीचं त्यांनी कमेंट केली. मुळात माननीय सुप्रियाताई ह्या महाराष्ट्रामधील एकमेव सध्या खासदार आहेत ज्या चार वेळा सलग टर्म निवडून आल्या. अत्यंत चांगल्या पद्धतीने संसदेमध्ये भाषण असतील, वक्तृत्व असतील आणि सर्व प्रश्नावरती मुद्दा त्या मांडत असतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने केंद्रात मंत्रिपदासाठी सुद्धा संधी सध्या दिसते. माननीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेकांना धोबीपछाड दिलेला आहे, परंतु सध्या गेले काही काळापासून ते राष्ट्रवादीमध्ये दोन फूट पडल्यानंतर ते सत्तेमधून बाहेर आहेत. परंतु सध्या पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत, एकत्रीकरणाबाबत सकारात्मक अशा पद्धतीच्या हालचाली दिसू लागलेल्या आहेत. पवार साहेबांच्या गटाच्या पक्षामध्ये सुद्धा अनेक नेते आहेत, अनेक आमदार आहेत ज्यांना युती संदर्भात, एकत्रीकरणासंदर्भात इंटरेस्ट आहे. हे असताना दुसऱ्या बाजूला udhhav Thackrey हे तरी का शांत बसतील? त्यांनी सुद्धा अनेक वेळा भाजपसोबत जाण्याचा फुटीनंतर सुद्धा प्रयत्न केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळं raj Thackeray हे कधी कोणत्या युतीत गेले नाहीत, कधी कोणत्या आघाडीत गेले नाहीत, कधी सत्तेची अपेक्षा केली नाही. माझा जो काही पक्ष असेल त्या पक्षासोबत आम्ही संघर्ष करत राहू अशा पद्धतीने त्यांनी गेली वीस वर्ष संघर्ष केलेला आहे. संघर्षाच्या आगीमध्ये होरपळलेली ही माणसं आहेत. यांना कोणत्याही सत्तेची खुर्चीची अपेक्षा मला वाटत नाही सध्या आहे. परंतु दुसऱ्या बाजूला ज्यांनी सोबत या म्हणायचं आणि आल्यानंतर मात्र दगाबाजी करून पुन्हा जर का सत्तेसोबत जात असतील तर मात्र पुन्हा तेच तोंडावर आपटणं हे राज यांना लक्षात आलेलं आहे. किती वेळा फसायचं, किती वेळा लोकांवरती विश्वास ठेवायचा हे सुद्धा राज यांना समजलेलं आहे. raj Thackeray हे सध्या एका परिपक्व आणि ॲग्रेसिव्ह राजकारण पुढे घेऊन जात आहेत. महाराष्ट्राच्या भविष्यातील सत्तेचे समीकरण हे बदलणार आहेत. पुलाकडून बरेच पाणी वाहून केलेलं आहे. सत्तेचा ताम्रपट कुणीच घेऊन आलेला नाही. योग्य पावलं, योग्य रचना आणि भावना आणि सहानुभूती यांच्यापेक्षा राजकारणाला हवेसं वाटणारं सर्व मटेरियल raj Thackeray यांनी सध्या गोळा केलेला आहे आणि त्या दारुगोळ्यांसोबतच ते पुढं जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं हेच राजांचं राजकारण सध्या मराठी मनाला भावत आहे. कोणत्याही भावनेच्या आरी जाऊन काही उपयोग नाही. ज्यावेळेस udhhav Thackrey यांची शिवसेना सत्तेत होती त्यावेळेस राज यांच्याकडे कोणीही पाहिलं नाही. पक्षाची काय अवस्था झालेली आहे, त्यांना बळ द्यावं असं कोणालाही वाटलं नाही. आणि आज तोच उबाठा गट शेवटच्या घटका मोजत असताना मनसे मात्र आहे तसाच आहे. निष्ठावंत लोकांचा भरणा त्या पक्षात आहे. ते कुणालाच ते कुठंच राजांना सोडून जाणार नाहीत. जे काही दोन लाख चार लाख त्यांचे पदाधिकारी आहेत ते कट्टर आहेत, कट्टर राहतील. त्यामुळे सध्या इतरांना राजांची गरज पडते. एकनाथ शिंदे असतील, उबाठा असेल, भाजप असेल, सर्वांनाच गरज पडते. हे पाहता राज यांनी आता फासं योग्य आणि जिंकण्यासाठीच टाकायचं ठरवलेलं आहे. इतकंच नक्की. त्यामुळंच मी म्हणतो राज मानलं तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.